रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आपलं रोखठोक न्यूज मध्ये सरचे स्वागत आहे. आपण ग्रामपंचायत विजेवाडी या ठिकाणी स्मशानभूमीचे या ठिकाणी आलेलो आहे. हे पहा, या ठिकाणी दलित वस्तीतलं एक मयत झालं होतं आणि वैदू समाजातील एक मयत झालं होतं. तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कुठलीही न अडचण आणता ह्या विजेवाडी गावामध्ये स्मशानभूमीची जागा व्यवस्थित आहे आणि सर्वांनी इथं अंत्यविधीचा कार्यक्रम चांगल्या सुरळीतपणे पार पाडलेला आहे. या ठिकाणी विजेवाडी गावचे जे रानाचे मालक आहेत हे सुद्धा अंत्यविधीसाठी उपस्थित होते व कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही. तर आपण विजेवाडी गाव ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच माननीय श्री उमेश महादेव भंडारे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. हे पहा, विजेवाडी गावचे सरपंच उमेश महादेव भंडारे, काय आपल्याला अडचण आली या ठिकाणी?
प्रथमतः रोखठोक न्यूजचं मी मनापासून आभार मानतो. प्रत्येक वेळेस आमच्या मशानभूमीच्या अडीअडचणीसाठी रोखठोक न्यूज पुढे धावून येते, त्याबद्दल मला अभिमान वाटतोय. आजपर्यंतचा लढा आम्हाला रोखठोक न्यूजनं भरपूर साथ दिलेली आहे ह्या लढ्यासाठी. तर मशानभूमीचा पहिल्यापासूनचा आम्हाला जी अडीअडचणी होत्या त्या अडीअडचणी दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी उपोषणे केली. ग्रामपंचायतच्या वतीनं अनेक कायदेशीर लढाई लढलो. असं असताना मुंबईमध्ये आम्ही मंत्रालयात आमची केस चालू होती. त्या केसमध्ये या जागेचे मालक आप्पासाहेब इंगळे यांच्या वतीनं निकाल लागलेला आहे. निकाल लागला तरी आता कालच परवा दोन मैत झाले, दलित समाजाचा आणि वैद्य समाजाचा. तर या समाजासाठी अंत्यविधीसाठी स्वतः आप्पासाहेब इंगळे इथं उपस्थित होते. या राहणाऱ्या पटांगणामध्ये संपूर्ण पूर्ण दोन्ही समाजाची माणसं गच्च भरलेली होती, परंतु त्या माणसानं ब्रश शब्द केलेला नाही आणि कुठलीही अडचण आलेली नाही आम्हाला मदत करण्यासाठी. तर जे विरोधक आहेत, विरोधक म्हणजे एक गट आहे, तो गट वारंवार आपल्या मशानभूमीसाठी प्रत्येक राजकीय पुढाऱ्यापाशी जाऊन मशानभूमी मशानभूमी मशानभूमीच्या अडचणी, मशानभूमीची कुठलीही अडचण नाही. मोहिते पाटलाने आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. आप्पासाहेब इंगळे म्हणले माझं आहे, माझं मला कळू द्या लोकांना की माझी जागा आहे आणि मी स्वतः जागा देत आहे, ही समजल्यानंतरच मी जागा देणार आहे. त्यांनी आपल्याला जागा देण्याचं स्वतः मोहिते पाटलांपाशी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आता जवळजवळ आमचा मशानभूमीचा प्रश्न सुटणारच आहे. पण काही लोक 4 दिवसात आमच्या गावात आलेत आणि त्यांना कुठलं गावाचं काय माहित नाही. आत्ता रहिवासी झालेले आहेत गावाचे. आणि पहिल्या सरपंचाने ही केलं, दुसऱ्या सरपंचानं ते खाल्लं, आता सरपंचाने विरोधात आपला निकाल लावून घेतला. असं कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही. न्यायान लढाई असते, ती न्यायानं काय असेल ती होत असते. तर गावाला भुरळं पाडण्यासाठी ह्या लोकांची काहीही बोलण्याची वृत्ती आहे आणि ती वृत्ती आपल्या लोकांपर्यंत पोचावी ह्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. आपल्याला मशानभूमीचा प्रश्न सुटणार आहे. कुठलीही आपण मनात शंका बाळगू नका. मोहिते पाटील समर्थ आहेत. आपल्याला मोहिते पाटलामुळे आपल्याला मशानभूमी मिळणारच आहे. आता इथं आम्ही ही रस्ता केलेला आहे कॉन्क्रीटचा. हा रस्ता झाल्यानंतर आम्ही मालकाला विनंती करणार आहे, बाबा थोडस आम्हाला जागा इथून द्या. आता तात्पुरता आम्ही विषय ती मार्गी लावतोय. त्यामुळं कुणीही मशानभूमीचा कुठल्याही प्रकारचा गौप्यस्फोट करून त्याचा फायदा करून घेऊ नये. ही मशानभूमीचा प्रश्न जवळजवळ 100% मिटलेला आहे.
म्हणजे थोडक्यात म्हणजे या ठिकाणी काय सुद्धा अडचण नाही. दोन्ही जरी अंत्यविधी करण्याला कुठलीही अडचण आलेली नाही.